भारतीय किसान संघ ही देशातली एक अनोखी संघटना आहे. राष्ट्र सर्वप्रथम अशा पद्धतीचा विचार घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारप्रणालीतली ही एक संघटना आहे, जी शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांनी चालवलेली शेतकऱ्यांची संघटना आहे. ही पूर्णपणे स्वावलंबी आहे आणि गैरराजकीय पद्धतीनं आपण काम करतो. आत्ता एकूण पूर्ण राज्यामध्ये जे लक्षात येतं की जे काही वन्य प्राण्यांचे प्रश्न आहेत, जे रात्रीच्या वेळेला जाऊन अनेक दुखापती किंवा शेतकरी दगावत आहेत आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे वीज दिवसा अखंडित मिळत नाही. 8-8 दिवसाच्या फरकाने ती वीज मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये, जसं माझा प्रवास पूर्ण राज्यभर असतो, प्रांतभर असतो, तर त्यात लक्षात येतं की लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळ्या तालुक्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये अखंडित दिवसा वीज मिळालेली आहे. आमच्या सांगली जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना का नाही द्यायची, तर ही मिळाली पाहिजे. आणि म्हणून आज जवळजवळ 7 ते 8 तालुक्यातले शेतकरी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर शासनाची अतिशय चांगली योजना आहे की मागेल त्याला सौरपंप, परंतु त्याच्यामधल्या अडचणी, त्यातल्या त्रुटी पण दूर केल्या पाहिजे. आज राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे सरकारकडे की आम्हाला कुसुम योजनेअंतर्गत आम्हाला सौर पंप मिळाला पाहिजे. त्याचं डिपॉझिट हे शासनाकडे ती अनामत रक्कम जमा केलेली आहे, परंतु आज वर्ष 2 वर्ष झालं तरी अनेक शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं सौर पंप दिला जात नाही, मिळत नाही. हिंगोलीसारखा अतिशय मराठवाड्यातला मागास जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये मी परवा दिवशी गेलो होतो, ते म्हटले आमच्या इथं सर्वांना ज्यांनी मागणी केली त्या सगळ्यांना सौर पंप मिळालेला आहे. पण सांगली जिल्ह्यामध्ये काय अडचण येते? आणि म्हणून आम्ही इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना ती पण विनंती करायला आलोय की सर्वांना सौर पंप तातडीनं द्या. त्याच्यासाठी काय जी हालचाल जी हिंगोली जिल्ह्याने केली आहे, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी केली, तिथल्या प्रशासनाने केलेली आहे, ती इथं पण केली गेली पाहिजे. आणि जर अशी जोडणी करून 3 महिन्याच्या आत ही जोडणी आपण नाही करू शकलो, त्यातल्या तांत्रिक अडचणी दूर नाही करू शकलो, तर तुम्ही त्याच्या बदल्यामध्ये आपण ही महाराष्ट्र शासनाकडे पण मागणी केली आहे की 7% व्याजाने त्याचा परतावा, त्याचं व्याज हे शेतकऱ्यांना त्या डिपॉझिटवर दिलं गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचा पैसा हा त्यांच्या कष्टाचा पैसा आहे, त्यांच्या रक्ताचा पैसा आहे, त्यांनी जो घाम गाळलेला आहे त्याचा पैसा आहे. आणि आधीच शेतकऱ्याकडे पैसा नसतो, तो शासनाकडे जमा केलेला आहे वर्ष वर्ष, 2-2 वर्ष. आणि योजना शासनाची आहे, पैसा शेतकऱ्यांचा आहे आणि शासनाकडे तो आहे. याचा अर्थ आमचं म्हणणं आहे की शासन तो पैसा वापरत आहे. जर वापरत आहे, जर शेतकऱ्यांनी तो पैसा कुठल्या बँकेमध्ये ठेवला असता, 6% 7% व्याज हे त्याच्यावरती मिळालं असतं. आमचं म्हणणं आहे की या पद्धतीनं जसं बँकेमध्ये रक्कम ठेवली असता व्याज मिळतं, ते व्याज शासनाने शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांचा हा घामाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे. त्यांनी कुठून नोकरीतून मिळवला आहे किंवा अन्य मार्गाने मिळवला आहे अशी स्थिती नाही. आणि म्हणून ही दुसरी मागणी आमची आहे. बऱ्याच ठिकाणी नवीन साधी वीज जोडणी मिळत नाही, कारण कुसुम योजना चालू आहे, सौर पंपाचा विषय आम्ही करत आहोत असं सांगून नवीन वीज जोडणी मिळत नाही. त्यामुळे आता उन्हाळ्याच्या काळामध्ये यावर्षी खूप चांगला पाऊस झालेला असताना सुद्धा, पाण्याची उपलब्धता असताना सुद्धा आमच्या राज्याचं उत्पन्न वाढण्यासाठी शेतकरी कष्ट करतो, उत्पादन वाढण्यासाठी कष्ट करतो, तर त्या कष्टाला जोड देणं हे शासनाचं काम आहे. तर तुम्ही सौर पंपाची योजना चालू ठेवा आणि नवीन वीज कनेक्शन सुद्धा त्या पद्धतीनं द्या, असं आमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जे निकृष्ट दर्जाचे पंप दिले जातात, शासनाच्या माध्यमातून स्थानिक ठिकाणी शेतकऱ्यांनी पंप घेतले पाहिजे, त्याचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करा. परस्पर कंपन्यांच्या माध्यमातून ती योजना राबवली जाते, पंप दिले जातात आणि ते पंप 2.5-3 महिन्यामध्ये बंद पडतात, काही काही ठिकाणी तर 15 मिनिटांमध्ये पण बंद पडतात असं लक्षात येतं. त्यामुळे ह्या सगळ्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन आज भारतीय किसान संघाने एक जागृती मोर्चा शासनाच्या समोर मागणी ठेवणं, विनंती करणं यासाठी आम्ही आलेलो आहोत. याशिवाय संपूर्ण राज्यभर सुद्धा वन्य प्राण्यांचा अतिशय भयंकर प्रश्न आहे. आपल्याकडे चांदोली अभयारण्य आहे, तिथेच प्रश्न आहे असं नाही, तर पूर्ण राज्यभर आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये वन्य प्राण्यांचा प्रश्न, रानडुक्कर असेल, हरिण असेल, आपल्या इथं सागरेश्वरचं अभयारण्य आहे, मोरांचा प्रश्न आहे, नदीमध्ये असलेला मगरींचा प्रश्न आहे. या प्रश्नांना शासनानेच उत्तर शोधणं आहे. म्हणून किसान संघाने म्हणून आपण शासनाला विनंती केली आहे की महसूल खातं, वन खातं, अर्थ खातं आणि गृह खातं यांनी एकत्र येऊन एक बैठक करून समन्वितपणे या समस्येला उत्तर शोधलं पाहिजे, कायमचं उत्तर शोधलं पाहिजे. आणि ते उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत वन्य प्राण्यांच्यासाठी तुम्ही कुंपण घालून त्यांना वनामध्ये तरी त्यांना बंदिस्त करू शकता किंवा शेतकऱ्यांना सहजपणे करता येण्यासारखं सहज सुलभ अशी 100% सबसिडीची अनुदान असण्याची एक कुंपण योजना ही आणा. कारण शेतकऱ्यांना तुम्ही 20% तरी रक्कम का खर्च करायला होता, 100% अनुदानावरती कुंपण योजना ही सुरू झाली पाहिजे. काही सिलेक्टिव्ह जिल्ह्यांमध्येच ती लागू आहे, सांगली जिल्ह्यामध्ये ती पूर्णतः लागू नाही. त्याच्यामध्ये पुन्हा लॉटरी सिस्टीम आणि असं काहीही न करता जिथे कुठे हा प्रश्न आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीची योजना ही तातडीनं सुरू केली गेली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. अशा अनेक प्रश्नांच्या बाबतीमध्ये राज्यभर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये असे मोर्चे काढले जाणार आहेत आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आणि त्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याचा कार्यक्रम हा राज्यभर होत आहे.